पुन्हा एकदा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणासाठीचा आपला जो लढा आहे त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय आज आई भवानीचा आशीर्वाद घेतला विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात काय नेमकी भूमिका कशा पद्धतीनं सगळे वाटत दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपवून ठेवत नाही काय मी मलाही माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाजून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठला आहे स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहे याकडे कशा पद्धतीनं बघतो नाही होईल ना ते केल्या शब्दम का इतके खाटाटोपका आहे का येणार कुणीतरी येतीलच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं फायनली आमचं आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे आंतरवालीतच येणार ते सामूहिक उपोषण सुद्धा होऊ शकतो देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची लावली असं तुम्ही मागच्या एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बसलं जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरण पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा लय आग्रह आहे मुंबई सुद्धा मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेन नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमची लेकर आता मोठे झाली तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आहेत आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज जातो